मित्रांनो, आपण करत आहोत पंचकैलाशमधली मणिमहेश आणि किन्नौर कैलाशची यात्रा आणि ती यात्रा करत असताना आपण आलो होतो चंबामध्ये. आणि चंबामध्ये जर तुम्ही मणिमहेशची यात्रा करायला येत असाल तर चंबावरून नक्कीच तुम्ही या खज्जियारला, चंबावरून खज्जियारला कशा रीतीने येऊ शकता याची डिटेलमधली माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. कशा रीतीने खज्जियारमध्ये तुम्ही काय काय पाहू शकता हे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा आणि व्हिडिओ पाहून आवडला तर नक्की लाईक, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब अवश्य करा.
मणिमहेश यात्रा संपूर्ण मराठीतून याच्यामधील भाग एकमध्ये आपण पाहिलं का आपण गांधीनगर रेल्वे स्टेशनवरून पठाणकोटला कशा रीतीने आलो. भाग दोनमध्ये म्हणजे मागच्याच व्हिडिओत आपण पाहिलं की पठाणकोटच्या बस स्टँडवरून चंबाची बस घेऊन कशा रीतीने आपण चंबापर्यंत पोहोचलो. संपूर्ण घाटातील हा प्रवास होता, संपूर्ण पावसामध्ये राहिलेला हा चंबापर्यंतचा प्रवास होता. एकशे पस्तीस किलोमीटर अंतर पार करायला जवळपास आपल्याला पाच ते साडेपाच तासाचा हा बस प्रवास करावा लागला. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चंबाच्या बसस्टँडवरून आपण जाणार आहोत खज्जियारला आणि खज्जियारवरून पुन्हा आपण येणार आहोत चंबाला आणि चंबावरून जाणार आहोत भरमोरला, कारण की भरमोरच्या भरमाणी देवी मातेचं दर्शन घेऊनच आपली मणिमहेशची यात्रा सुरू होती. तर सुरू करूया आजचा मणिमहेश यात्रेचा भाग तीन, चंबा ते खज्जियार आणि पुन्हा चंबा ते भरमोर.
तर बसस्टँडजवळच हा छोटासा ढाबा आहे आणि मस्त असा नाश्ता केला तिथं मी आत्ता. आणि त्या ढाब्यापासून जेव्हा आपण इकडे येतो ना तेव्हा लगेच आपण येतो बसस्टँडवर चंबाचा. आता आपल्याला इथून आहे ना चंबावरून जायचं आहे खज्जियारला. तर इथलं चंबाचं टाईमटेबल काय राहतं आणि जर तुम्ही मणिमहेशची यात्रा करून भरमोरवरून चंबाला आले तर तुम्हाला परतीच्या प्रवासासाठी कोणती बस कोणती बस आपण घेऊ शकतात ही संपूर्ण आपण माहिती घेऊ. आता इथल्या टाईमटेबलचं एक फोटो देखील मी तुम्हाला शेअर करतो. आणि पूर्ण डोंगराळ भागात बसलेलं हे असं चंबाचं बस स्टँड आपण पाहतोय. तर हे बघ, हे चंबाचं टाईमटेबल आहे इथं लिहिलेलं. सकाळी चार वाजेची चंबावरून शिमलाला जाणारी बस आहे. भरमोरला कंटिन्यू बसेस दिसत आहे इथं. अजून चंबा शिमला सुपरफास्ट सकाळची सात वाजेची बस आहे. चंबा पठाणकोट साडेसातची आहे. अशा बऱ्याच साऱ्या बसेस आहे आपण इथं पाहू शकतोय. परत दहा पन्नास वाजता पण चंबावरून शिमलाला जाणारी बस आहे. तुम्ही ह्या टाईमटेबलनुसार याचा फोटो पाहून घ्या, स्क्रीनशॉट काढा आणि याच्यानुसार आपलं नियोजन करा.
तर अशा रीतीने आता हे बसस्टँड आहे ना, आपल्याला जायचं आहे आता इथून खज्जियारला. चंबावरून खज्जियारला जाणारी बस आहे ती नऊ वाजता आहे. तर तोपर्यंत आपण काय करू, चंबाचा जो मेन व्ह्यू आहे ना, या बस स्टँडच्या वरती म्हणजे तिकडा वर वरच्या भागात जावं लागतं. आपल्याकडं वेळ आहे तोपर्यंत आपण तो भाग एक्सप्लोअर करू आणि मग आपली बस घेऊन मग आपण जाऊ ते खज्जियारकडे. बसस्टँडपासून जवळपास दहा पंधरा मिनटाचं एक छोटासा ट्रेक करून तिथं होतो आपण खाली. तेव्हा आपण येतो वरती चंबाचं जे मेन मार्केट आहे तिथं. आणि एवढ्या वरती देखील लोक ये जा करतात, सामानांची वाहतूक करतात. खरोखर यार, त्याच्यामुळंच पहाडी लोक हे हेल्दी आणि फिट असतात. हे बघ, हे लागेल पुढं गांधी गेट आणि गांधी गेटपासूनच चंबाचं आता हे मेन मार्केट सुरू होईल. आता हे बघा ना, ह्या ताई खालून त्या ब्लँकेटचं एवढं ओझं घेऊन वरपर्यंत आलेलं आहे. खरंच विशेष गोष्ट म्हणावी लागली. आणि चंबामध्ये देखील नाश्त्याचे ऑप्शन्स बरेच सारे उपलब्ध असतात. हे बघा, इसे क्या बोलते हैं? समोसा, मठ्ठी, हे शेव, हे भजे. आपल्या इथं जसे शंकरपाळ्या तसे हे हे समोसा, हे जिलेबी, वेगळे वेगळे नाश्त्याचे प्रकार इथं असतात आणि हे सकाळपासूनच बनवत असतात इथं. हे गेट गांधी गेट आणि इथून आता आपण चंबा फिरू. चंबाला एवढं वरती येऊन सुद्धा एवढं मोठं मार्केट असेल कल्पना केली नव्हती. मला वाटलं मार्केट खालीच असेल, परंतु इथं वरती देखील इतकं मोठं मार्केट पाहायला मिळतंय ना. आणि आता तर सध्या ॲपलचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळं सफरचंद तुम्हाला जिथं नाही तिथं सफरचंद असे दिसून येतील. सफरचंदांचा भाव विचारला मी इथं तर शंभरला दीड किलो सफरचंद आहे. आपल्या इकडं काय भाव चालू आहे कमेंट करून मला नक्की कळवा. हे बघा, इकडे देखील मार्केट आहे मोठं, इकडे देखील मार्केट आहे. संध्याकाळी गजबजलेलं असेल हे, परंतु मी सकाळीच आलो आहे एकदम इथं आणि आत्ताशी आपलं सूर्यनारायणाचं दर्शन होतं आहे. मोठं मार्केट आहे एकदम हे चंबाचं. आता सध्या चंबामध्ये एक मेल्याचं आयोजन चालू आहे, कारण बसमध्ये मी जेव्हा येत होतो ना तेव्हाच मला दोन तीन जणं बोलले का चंबा को मेला लगा है इसलिए बस में भीड़ है, तो आप चंबा बस स्टैंड जाके ही अपना सीट बुक कीजिए. आता यांचा हा दर ऑगस्टमध्ये लागणारा हा मेळा असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीला देखील मणिमहेशची यात्रा चालू होती आणि तेव्हाच त्यांचा हा मेळा देखील इथं सुरू होतो. आणि हे ग्राउंड इथं सर्व कार्यक्रम इथले चंबामधले पार पडतात. चंबाचं डिस्ट्रिक्ट सेशन कोर्ट, चंबाचं न्यायिक परिसर, चंबाचं सं संपूर्ण मुख्य ऑफिसेस ह्या याच्याच आजूबाजूला पसरलेले आपल्याला दिसून येतात.
तर ही जी जत्रा भरलेली आहे ना मित्रांनो इथं चंबामधली, ही आहे इथला पिंजर मेला. आणि ह्या पिंजर मेलात तुम्हाला खूप साऱ्या वस्तू, ज्याप्रमाणे आपल्या इकडे जत्रा भरती वेगळी वेगळी, त्याचप्रमाणे इथली ही चंबाची मुख्य जत्रा आहे. तर फायनली नऊ वाजून दहा मिनिटांनी आपली बस आली चंबाच्या बस स्टँडवर. आणि चंबाच्या बस स्टँडवरून ज्या कोणत्या बसेस जात्या ना, तर ते चंबाच्या बस स्टँडजवळच त्यांचं स्पेशल एक डिझेल पंप आहे. आता चंबावरून खज्जियारचा प्रवास आपला सुरू होईल नऊ वाजून दहा मिनिटांनी आणि बघूया किती वाजेपर्यंत आपण पोहोचतो खज्जियारला. खज्जियारला काय जास्त फिरायचं नाही, पण तो जो चंबावरून खज्जियारचा प्रवास आहे ना तोच फार महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, कारण की डोंगराळ भागातून जाणारी गाडी आणि वर जेव्हा आपण खज्जियारला पोहोचतो तेव्हा ते पूर्ण घासाचे जे मोठे मोठे डोंगर आहे, घासाचे मोठे मोठे पटांगण आहे, ते पाहण्यातच मजा आहे. काही अशा प्रकारची बस तुम्ही पाहताय. बस आता रिकामी आहे, परंतु जसजसं पुढे जाईल तसतशी पूर्ण भरेल. तर प्रवास सुरू झाला का मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, जर तुम्ही चंबाला आला, मणिमहेश यात्रेला आला आणि जर तुमच्याकडं एक दिवसाचा वेळ असेल तर आपण नक्कीच या खज्जियारला व्हिजिट केलं पाहिजे. खज्जियारला भारताचं मिनी स्वित्झर्लंड असं देखील म्हटलं जातं. तर का म्हटलं जातं, जेव्हा तुम्ही खज्जियारला व्हिजिट कराल ना तेव्हाच कळेल. आणि एकदम सोपं आहे खज्जियारला जाणं. चंबापासून दिवसातून चार ते पाच आपल्याला सहज बस मिळत असतात. हा प्रवास फक्त तेवीस किलोमीटरचा आहे, पण हे तेवीस किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी आपल्याला जवळपास दीड ते पावणे दोन तासाचा बस प्रवास करावा लागतो. तर असं का? कारण की संपूर्ण प्रवास हा डोंगर रांगेमधून चालतो. हिमाचलच्या डोंगर रांगेतील हा संपूर्ण प्रवास आहे. या बस प्रवासामधील आपल्याला हिमाचलच्या खोऱ्यातील हिरवाई, पाईन आणि शेवटी शेवटी लागतं ते देवदारच्या झाडांच्या रांगा आणि खाली खोल दऱ्यांचे अप्रतिम दृश्य पाहायला आपल्याला मिळते. वळणावळणाच्या रस्त्यांवरून बस हळूच वर चढते आणि प्रत्येक वळणावर आपल्याला नवे नवे दृश्य हे दिसत असते. चंबा ते खज्जियार हा प्रवास एकदम सुंदर आणि सिनिक असा प्रवास आहे. त्याच्यामुळेच मी रिकमेंड करेल का तुम्ही नक्कीच एकदा खज्जियारला व्हिजिट करा.
नंतरचा जो स्टॉप पाहतोय आपण हा गेट नावाचा भाग आहे. याला गेट अशामुळं म्हणतात का एक रोड जो जातो तो जोतकडं सरळ जातो आणि हे बघा आता हा मागचा रोड आहे ना, हा जोतकडं सरळ जातोय, शिमल्याकडं पण तो रोड जातो आणि हा जो रोड आता आपण चाललेलो तो जातो पुढं Dalhousie Khajjiar.
तर बरोबर साडेदहा वाजता आपण उतरलो आहे खज्जियारला. हे बघा, ह्या बसने आपण आलो होतो आत्ता आणि बसनी उतरल्या उतरल्या आपल्याला समोर जे दृश्य दिसतं ना यार, अमेझिंग. मला तर ते काश्मीरमधलं पहलगाममधलंच आठवण आली. असंच एक डोंगरावरचं लँडस्केप आहे आणि पूर्ण अशीच झाडं आहे. हिमाचलमध्ये देखील आपल्याला हे दृश्य पाहायला मिळतं, ह्याच गोष्टीचं आपल्याला विशेष वाटतं. तर चला आता आपण इथली थोडी माहिती जाणून घेऊया, इथं थोडं फिरूया, मस्त थोडा एन्जॉय करूया.
खज्जियारला पोचल्यावर तुम्हाला एक हिरवगार मैदान दिसल, जणू एखादे नैसर्गिक गोल्फ कोर्सच हे तयार झालेले आहे. याला खज्जियार लेक असं देखील म्हणतात. मध्यभागी एक छोटंसं तळं आहे आणि त्याच्या भोवती हिरवीगार कुरणं आहेत. इथे येऊन तुम्ही घोडेस्वारी देखील करू शकतात. बरेच जण ह्या संपूर्ण खज्जियारचा राऊंड घोड्यावरच पूर्ण करतात. घोडेस्वारी आपण करू शकतो, झुल्यांचा आनंद घेऊ शकतो किंवा फक्त हिरवळीवर बसून पर्वतांची थंड हवा अनुभवू शकतो. पाठीमागे हिमालयातील जी आपण ह्या डोंगर रांगा बघतोय याच्यावर थंडीच्या दिवसांमध्ये संपूर्ण बर्फाची चादर देखील पसरलेली असते. खज्जियारच्या प्रवेशद्वाराजवळच एक छोटंसं मंदिर देखील बनवण्यात आलेले आहे. त्या मंदिराचं अवश्य आपण दर्शन करूया. I love खज्जियारचा सेल्फी पॉईंट देखील इथं बनवण्यात आलेला आहे. बरेच सारे पर्यटक इथंच आपलं फोटो सेशन करतात. आता सध्या हा गर्दीचा सीझन नाही, त्याच्यामुळं बरेचसे पर्यटक कमी आहे आणि एकदम मोकळं मोकळं आपल्याला दिसतंय, त्याच्यामुळं चांगलं संपूर्ण दर्शन आपल्याला खज्जियारचं करता येतंय.
जेव्हा आपण खज्जियारच्या ह्या शेवटच्या पॉईंटवर येतो ना, इथं हॉटेल्स, गेस्ट हाऊस, रेस्टॉरंट बरेच सारे आपल्याला दिसून येतात. आणि हा जो रोड दिसतोय तुम्हाला, हे बघा, हा जो रोड, हा रोड वर जातो तो काला टॉपला. काला टॉपला जाण्यासाठी तुम्हाला आधी एक पर्ची घ्यावी लागते. ती पर्ची तुमची वरती गेल्यावर जवळपास तीन किलोमीटर वर जेव्हा जाल तेव्हा तुम तेव्हा तुमची एक पर्ची कटल आणि मग तिथून तुमचा काला टॉपचा ट्रेक चालू होईल. बराच मोठा ट्रेक येतो आणि त्याच्यासाठी तुमचं प्रायव्हेट व्हेकल पाहिजे, म्हणजे तुमची एक सेपरेट गाडी देखील पाहिजे, कारण की तो ट्रेक करून बराच वेळाने तुम्ही इथे येतात आणि मग त्या गाडीने मग परत पुन्हा खाली जातात. आता मी आलेलो आहे बसने, त्याच्यामुळे मी काही तो ट्रेक करणार नाही. आपल्याला ॲक्च्युली मणिमहेशचा ट्रेक, मोठा ट्रेक करायचा आहे. तर आपण आता हे पूर्ण खज्जियारला एक राऊंड बनवलेला आहे असा हा गोल राऊंड आपण फिरतोय आणि हा गोल राऊंड मारून मग आपण पुन्हा आपल्या बस स्टेशनजवळ जाऊ, तिथं समोर, आणि मग बस पकडू.
खज्जियारला भेट देण्यासाठी सर्वोत्तम जी वेळ आहे ना ती मार्च ते जून किंवा सप्टेंबर ते नोव्हेंबर हा सर्वोत्तम काळ आहे. आपण जे फिरतोय तो ऑगस्ट महिना आहे, कारण की ऑगस्ट महिन्यातच मणिमहेशची यात्रा चालते आणि ऑगस्ट महिन्यातच आपण खज्जियारमध्ये आलेलो आहे. हिवाळ्यात येथे बर्फवृष्टी होते आणि संपूर्ण खज्जियार हे पांढऱ्या चादरीत झाकले जाते. हे दृश्य पण फारच सुंदर दिसते. खज्जियारमध्ये एक खज्जी नाग मंदिर देखील आहे. ते नागदेवताला अर्पण केलेलं असं प्रसिद्ध मंदिर आहे. आणि खज्जियारमध्ये फिरून जेव्हा आपण खज्जियारच्या बस जिथं आपल्याला सोडते तिथे येतो, तिथं छोटे छोटेसे ढाबे देखील बनलेले, तिथं आपण चहा नाश्ता देखील करू शकतो. पाच बावन्नला बस आली आपली ही.
तर अशा रीतीने आपला चंबा खज्जियार चंबाचा प्रवास राहिला मित्रांनो. आणि जर तुम्हाला ह्या बसविषयी सांगायचं झालं तर ही बस संध्याकाळी साडेपाचची एक राहते आणि नंतर साडेसहाची एक बस राहते, त्याच्यानंतर कोणतीही बस राहत नाही. चंबावरून सकाळी नऊला जी बस निघते ती सकाळी साडेदहाला पोहोचती खज्जियारला आणि खज्जियारवरून तुम्ही एक तासात संपूर्ण फिरून लगेच बस तुम्हाला पकडावी लागते. परंतु जर वेळ असेल तर मग साडेपाचची बस तुम्ही पकडू शकतात. हे वन डेचा टूर मस्त होतो खज्जियारचा. जर चंबाला आले तर खज्जियारला नक्की व्हिजिट करा, कारण की खज्जियार हेच भारताचं मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं.
तर अशा रीतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्ही चंबाला आला, मणिमहेश यात्रेला आला तर खज्जियारची टूर तुम्ही कशा रीतीने करू शकतात. ॲक्च्युली खज्जियारला जाणं म्हणजे काही मणिमहेश यात्रेचा भाग नाही, परंतु चंबापासून जस्ट तेवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खज्जियारला नक्की व्हिजिट देणं हे चांगले आहे, कारण की फार सुंदर असं ठिकाण आहे. आपल्या भारतातलं मिनी स्वित्झर्लंड म्हणून उगाच काही खज्जियारला म्हटलं जात नाही, फारच सुंदर असं नैसर्गिक ते ठिकाण आहे.
तर मित्रांनो, तुम्ही चंबा फिरायला गेलात किंवा मणिमहेश यात्रेला गेलात तर नक्कीच वेळ काढून खज्जियारला भेट द्या. हा संपूर्ण व्हिडिओ बघून आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहून काही माहिती मिळाली आहे असं वाटल्यास नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, जो मणिमहेश यात्रेतील महत्त्वाचा टप्पा राहणार आहे, चंबा ते भरमोर आणि भरमोरमधलं भरमानी माता मंदिरचं दर्शन. कारण की मणिमहेश यात्रेला जाण्यासाठी आपल्याला भरमानी माता मंदिरचं दर्शन करूनच आपली यात्रा पुढे न्यावी लागते. तर भेटूया पुढल्या भागात. हर हर महादेव. धन्यवाद.